नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
समृद्धी महामार्गावर व्यापाऱ्यास लुटले. व्यापारी सोनारासोबत चालकानेच केला गेम. पावणे पाच किलो सोने लंपास. पोळा सणाच्या सायंकाळची घटना. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार खामगाव येथून मुंबईकडे जाण्यासाठी मेहकर येथून समृद्धी महामार्गाने जाणाऱ्या एम एच त्रेचाळीस बी यू पंच्याण्णव सत्तावन्न किया गाडीने व्यापाऱ्यास समृद्धी टोल नाका पास केल्यानंतर मुंबईकडे जाणाऱ्या वळणावर व्यापाऱ्याच्या गाडी चालकासह दुसऱ्या गाडीतील चार ते पाच दरोडेखोरांनी लुटण्याची घटना बावीस ऑगस्ट रोजी पोळा सणाच्या सायंकाळी साडेसात ते आठ वाजेच्या दरम्यान घडली असून यामध्ये व्यापाऱ्याजवळील पावणे पाच किलो सोने असा मुद्देमाल लंपास झाला आहे. समृद्धी महामार्गावर सध्या अपघाताचे प्रमाण कमी झालं असलं तरी लुटमारीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. खामगाव येथून मुंबईकडे जाण्यासाठी अनिल शेषमलजी जैन चौधरी, राहणार मुंबई, हे व्यापारी सायंकाळी सातच्या दरम्यान किया गाडीने मुंबईकडे जात होते. त्यांनी फरदापूर गावाजवळील टोल नाक्यावरून गाडी स्वतः चालवत असताना चालकाने स्वतःचे पोट खराब झाल्याचं सांगून गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली. त्यांनी गाडी मुंबईकडे जाणाऱ्या वळणावर उभी करताच पाठीमागून आलेल्या चारचाकी वाहनामध्ये चार ते पाच अज्ञात दरोडेखोरांनी सोनाराच्या हातावर चाकूने वार करून मिरचीची पूड डोळ्यामध्ये फेकली. याच दरम्यान सोनाराच्या गाडीचा चालक याने सोनाराजवळील असलेली बॅग, ज्यामध्ये जवळपास पावणे पाच किलो सोने होते, ती बॅग घेऊन दरोडेखोरांच्या गाडीत जाऊन बसला आणि क्षणाचा विलंब न करता दरोडेखोरांनी गाडी मालेगावच्या दिशेने भरधाव वेगाने पळवली. संबंधित घटनेची माहिती मेहकर पोलीस स्टेशनला कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत दरोडेखोरांची गाडी मालेगाव येथील टोल नाका पास करून पातूरच्या दिशेने गेली होती. त्या ठिकाणी देखील पातूर पोलीस व अकोला येथील पोलिसांनी नाकाबंदी केली असता पातूरच्या जंगलामध्ये दरोडेखोर गाडी रस्त्याच्या कडेला सोडून पसार झाले असल्याची माहिती मिळत आहे.
रेडी रेडी काही नहीं वेगी स्टिचिंग वेगी रेडी. अरे ज्यादा नहीं लागी, थोड़ी लागी, वही गयो. हाँ, अबे तो इंजेक्शन लगे रहा टिटनेस को, वो चढ़ाई रहा सलाइन. इंजेक्शन नहीं, सलाइन चढ़े रहा सलाइन. हाँ.
बोला थोड़ी देर आप चलाओ।
अच्छा.
चेंज करने के लिए जैसे ही उतरे
हाँ.
तो वो बोला मेरे को फ्रेश होने दो।
ओके.
तो मैं बोला ये इधर किधर फ्रेश होएगा, आगे पेट्रोल पंप पे फ्रेश हो जाना।
बराबर बराबर.
ठीक है, तब तक तो वो आ गए।
ओके.
आगे
ये राजू
जियो मेरा भाई है।
हम्म, उठाओ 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 उठाओ,
उठाओ.
हाँ, बड़े भाई है।
बोल दो उनको. राइट राइट. हाँ हाँ, एक मिनट.
भैया, फिर वो आप रह गया था, वो आप वो गया फ्रेश होने जाता बोले और फिर?
मैं बोला आगे होना फ्रेश।
हेलो.
हाँ.
तो चेंज करने के लिए मैं उधर से इधर ड्राइवर साइड में आ रहा था, तब तक वो आ गया, मेरी मिर्ची डाल दी।
हाँ, सिर्फ आ- अपना अंगूठा रहता ना,
अच्छा, वो गाड़ी में गाड़ी में से उतरा, उसने मिर्ची डाली या आपके आदमी ने मिर्ची डाल दिया?
अंगूठे बाकी कहीं नहीं लगा. एकदम ओके है वो.
वो पीछे से आए थे वो।
हाँ, उन्होंने मिर्ची डाली और उनके साथ में आपका ही आदमी फंसा, गायब हो गया.
भी सिर्फ वो अपना आज भी लेना
हाँ, वो गायब है।
अरे बाप रे, तो थैली आपके आदमी ने उड़ा लिया होगा उसके साथ में?
बैग अंदर था गाड़ी में,
बाकी कुछ भी
ओके.
उसको डिक्की नहीं खोला, उसको
प्रॉब्लम नहीं है उनको, एकदम ओके है.
हाँ.
मालूम है बैग इधर ही है, तो वो वहीं से वो बैग
हा, म्हणा भाऊ, चार साडेचार पावणे पाच किलो तुम्हाला म्हणलं वजनदार असेल ना ती पण थैली. <laughs> हाँ ना, बॅग.
बैग था.
गाडी सापडली मग?
साढ़े चार पौने पाँच किलो के आसपास ही था ना?
हो.
ओके ओके, ठीक है, ओके सर.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.